सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE thirty आणि मी हसतो, तुम्ही पण हसला पाहिजे. आपण आज रेसिपीचा एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. नक्की तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. तर आपल्या आजची रेसिपी तुम्हाला समजेल, आपण दाखवल्यावर आजची रेसिपी आपली कुठली आहे आणि आता आपण रेसिपी आपण बनवत जाणार आहे. तुम्हाला आपले काय फेस्टिवल ते पण आपण दाखवेल आणि आता दिवाळी पण येते बघा, दिवाळीमध्ये फराळ पण बनणार आहे, ते पण तुम्हाला आपली रेसिपी बघायला भेटेल. तर चला आपण जी रेसिपी आपण स्टार्ट करा, दाखवतो तुम्हाला रेसिपी काय आहे. तर बघा आपली रेसिपीसाठी आपण चार कांदे घेतलेले आहे, आपण पाच छोट्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि आपण दोन टमाटर घेतलेले आहे. तर तुम्हाला आपली रेसिपी नक्की समजेल कुठली आहे करून आहे. तर चला आपण आता रेसिपीला आपण करूया स्टार्ट. चला आपण घेऊया पहिले कांदा कापायला. आपल्याला चारही कांदे पहिले आपल्याला कापून घ्यायचे. तुम्हाला दाखवतो कांदे कसे कापून घ्यायचे ते. पहिले साल काढायची आणि बघा असा कांदा हा काळा असेल ना तर आपण एक बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे धुवायला
आमची पण
आणि आपले असे आपण जे चारही कांदे घेतलेले आहे ते चारही कांदे पहिले आपले चांगले धुवून घ्यायचे.
काल सिरियसली मला बोलली माझा रिपोर्ट घेऊन जा ताई,
बघा बघा आता पाण्यात ठेवले आपले असे चारही कांदे आपले कापून आपल्या पाण्यात ठेवायचे.
म्हटलं ते मला आणून रिपोर्ट.
तर बघा आपले चार कांदे आपले कापून झाले, चारचे आपले आठ तुकडे झाले बारके. पहिले चांगलं बघा मस्त धुवून घ्या आपण चांगलं पाण्यामध्ये.
साईडचा करायला
आता काय सर ते काळा काळा डाग राहणार, तर तुम्हाला चांगले कांदे धुवून घ्यायचे आहे. तर आपण पण आता छोट्या बॉलमध्ये पाणी घेतलेलं आणि चांगले धुवून घेऊया
वाटला आणि माहितीच नसेल तर आपल्याला ते लोक असं बाहेर
आणि स्वच्छ धुवून घ्यायचं एकदम. हे बघा असे चांगले स्वच्छ धुवून झाले पाहिजे.
हे करते ना असं करते.
आणि आपण धुवून आपण एका जे आता आपण कापणार आहे त्याच्यावर आपण घेतलेलं आहे बघा आपलं बघा पाणी पण झालं खराब.
तोपर्यंत
आणि बघा आपण जे कांदे घेतले मस्त धुवून, तर आपण आता त्याला घेऊया कापायला एकदम बारीक.
नाही तर आपल्याला अगोदर त्यांचा कोणता मला घेत मग तो त्यांनी विचारलंय करेल आपल्या एरियात आयडिया पण भेटते ना आपल्याला एवढं आहे काय आहे. थोडासाच आहे माझा एरिया, जास्त नाही, पण थोडा आयडिया भेटतो. हा हा ठीक. नाही तिकडे नाहीच आहे ना.
ज्या दाखवलेल्या आपण पाच मिरच्या घेतल्या आहे, आता पहिले आपण पाच मिरच्या चांगल्या धुवून. तर बघा तुम्हाला दाखवलेलं आपण पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाच मिरच्या घेतलेल्या हिरव्या, त्या आपण पहिले धुवून घ्या चांगल्यापैकी पाण्यामध्ये. आणि आपण ज्या पद्धतीने कट करणार मी त्या पद्धतीने कट करतोय, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने कट करा. पहिले आपण देठ कापून घेऊया, आपल्या सर्वांचे आपल्या डेटा कापून घ्यायचे आहे. तर मी पाच मिरच्या काय घेतल्या, आम्हाला जास्त आम्हाला तिखट बनवायचं नाही आहे आणि जी जी रेसिपी बनणार आहे ती आमच्या चार जणांसाठी आहे, म्हणून आम्ही चार कांदे पाच मिरच्या घेतल्या आणि दोन टमाटर घेतलेले आहे. तर चला आता मी दाखवतो तुम्हाला मी कुठल्या पद्धतीने मिरच्या कापणार आहे.
आपल्याला वाटलं मिरच्या जास्त झाल्या, आपण मिरच्या आपण कमी पण करू शकतो. तर बघा मी एका दोन तुकडे केले बारके आणि मी एकदम बारीक बारीक कापणार आहे, म्हणजे कसं खाताना आपल्याला तिखट जास्त लागणार नाही आहे, कारण या मिरच्या खूप तिखट असतात. बघा अशा पद्धतीने खूप छान सुंदरसे एकदम बारीक बारीक तुकडे झालेले आहे, म्हणजे आपण खाल्लं तरी आपल्याला काही तिखट लागणार नाही आहे. तुम्ही पण जमलं तर असेच एकदम कापून घ्या बारीक बारीक. हे बघा आपण मस्त कापले, आपल्या अशा पुन्हा मिरच्या कापून घ्यायच्या आहे. तर बघा मी ज्या पाच मिरच्या कापून घेतल्या, म्हणजे पाचशे दहा मिरच्या झाल्या आपल्या बारीक कापून. तर बघा सु खूप सुंदर पद्धतीने मी बारीक मिरच्या कापल्या. मिरच्या आपल्याला आपल्या कांद्यावरती सवरून घ्यायचं का, तर आपल्याला कांदा आणि मिरची आपल्याला एकदम टाकायची आहे. जे आपण रेसिपी बनवणार आहे ना, तुमच्या मनात आली असेल रेसिपी कुठली आहे, पण तुम्हाला नक्की रेसिपी नंतर समजेल आपण कुठली रेसिपी बनवणार आहे करून ती. तर बघा आपण मस्त टाकून घेतलं आहे मस्त आता कांदा आणि हिरव्या मिरच्या. आणि आता आपल्याला घ्यायचे दोन टमाटर आपण तुम्हाला दाखवलेले ते घ्यायचे. ते पहिले आपण चांगले धुवून घ्या परत पाण्यामध्ये. बघा तर बघा आपण कांदा एकदम बारीक कापून घेतले टमाटर आता. तर चला आपण टमाटर पण त्या साईडला काढूया, जे आपण सर्व कापून ठेवले कांदा, हिरवी मिरची आणि आता हे आपला आला साईडला बारीक टमाटर. आणि नंतर आपण रेसिपीला आपण चालू करणार आहे. पहिले बघा ही डिश बघा किती सुंदर डिश वाटते. तुम्हाला दाखवतो पहिले डिश आपली कशी आपण तयार केलेली ही, जे आपण साहित्य घेतलेलं तुम्हाला दाखवलं अक्का ना मगाशी.
मला पहिला पण बनवलेली.
हे बघा आपण तुम्हाला दाखवलेले चार कांदे घेतलेले, हे कांदे चार होते, हे आपले पाच मिरच्या आहेत त्या आपण बारीक केल्या आणि आपले दोन टमाटे बारीक केले. बघा मस्त डिश सजलेली आहे. ही तर डिश काहीच नाही, आपली जी रेसिपी तयार होणार ती डिश बघा काय सुंदर अशी आहे. तर चला आपल्याला आता जायचं किचनकडे, जे आपण बाकीचं आपलं काम आहे ते आपल्या किचनमध्ये होणार आहे. चला आपण आता आलो किचनमध्ये. पहिला आपण गॅस पेटून घेतला आणि आपल्याला जी लागणारी कढई ती रेसिपी बनवून आपण ती कढई घेतली आणि कढई आपण धुतली आहे. तर थोडं आपण जरा दोन मिनिटं ठेवूया जरा कढई सुकवायला. बघा आपण कढई मस्त त्यात धुवून घेतली जरा म्हणून. आणि जे आपण साहित्य लागणार आहे आपल्या रेसिपीला, तर बघा आपण साहित्य आपण घेतलेलं आहे, इथं तुम्हाला दाखवलं पहिले मी टमाटर, कांदा, मिरची आणि आपल्याला लागणारे आपण मसाले घेतले. हे आपलं हळद आहे, हा आपला लाल मसाला आणि आपण घेतलं मीठ. हे तिन्ही वस्तू हे आपल्या रेसिपीमध्ये जाणार आहे. आणि जी मेन रेसिपीचं जी आहे ते तुम्हाला तुम्हाला दाखवतो मी आता. बघा आता मस्त आपलं कढई सुकली पूर्ण, त्यात आपण तेल सोडूया. तर बघा आपल्याला आपण एक चम्मच तेल घेतलं आहे आणि परत अजून आपण एक चम्मच, म्हणजे मी दोन चम्मच तेल घेतलेले आहे, कारण आपले आहे चार कांदे, कमी पडेल आपण वरून टाकू शकतो.
मला छोटा चम्मच असेल तर आठ पाच चम्मच घ्या.
आणि जरा तेल गरम होऊन द्या. तर तेल गरम झालं तर आपल्याला फक्त या आता सध्या तेलामध्ये आपल्याला हिरवी मिरची कापल्याने आपल्याला फक्त कांदाच टाकायचा आहे, टमाटर आपल्याला जरा पण टाकायचा नाही आहे. तर आता आपण हे दोन वस्तू आपण सोडूया तेलामध्ये.
आणि याला चांगल्यापैकी आपल्याला मस्त ढवळायचं आहे, थोडं हलकं लालसर झालं पाहिजे. यामध्ये कांदा जे आपले मिरच्या आपण आता तेलात सोडलेलं आहे ते चांगलं थोडं लालसर झालेलं पाहिजे.
आपण गॅस फास्ट ठेवायचं आहे.
आणि कांदा जरा जाड असेल ना तर आपण चमच्याने त्याला बारीक करायचं, नाही तो जाडच राहील त्याच्यामध्ये. हां, तर ढवळत राहायचं.
त्याला आपण गॅस फास्ट ठेवायचं.
तर बघा आता आपला कांदा मस्तपैकी झाला आहे मॅश आणि थोडा लालसर पण झालेला आहे. बघा चांगलं याला पाणी पण सुटलेलं आहे, तेल तर आपलं आहे ऑलरेडी. तर आता आपल्याला यामध्ये जे आपल्याला टाकायचं आहे आपल्याला साहित्य ते पहिलं आपण मसाला टाकायचा आपल्याला मसाला. तर बघा मी पहिलं तर हळद घेतली आहे, हळद जास्त घेतलेली मी थोडीच हळद घेतलेली आहे, तुम्ही पण तुमच्या प्रमाणे हळद घ्या. तर आपल्याला लाल मसाला पण आपण घेतो आहे, तो पण आपण थोडाच घेणार आहे कारण ऑलरेडी आपल्या मिरच्या आहे. तुम्हाला माहीत असेल तुम्ही घ्या. आणि आपण आता मीठ घेणार आहे आपला एक चम्मच, तो आपण एक चम्मच मीठ घेतलेला आहे. थोडं अजून चवीनुसार टाकूया आपण आणि याला आपण चांगलं मॅश करून घेऊया परत. तुम्हाला जरा वाटलं असेल ही रेसिपी काय आहे, तुम्ही समजून गेले असेल, पण पेक्षा तुम्हाला नंतर समजेल आपली रेसिपी पूर्ण बनवून झाल्यावर. तर बघा असं चांगलं ढवळून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं, म्हणजे चांगलं मॅश झालं पाहिजे. तर माझा जरा कलर आला नाही आहे, थोडा तिखटपणा आला नाही, तर थोडं आपण अजून हलका थोडा मसाला टाकूया. तुम्हाला पण जसं पाहिजे तसं तुम्ही तिखट हे करा, पण आपला कलर आलाच नाही जरा लालसर सारखा. आपण चांगला मॅश करून घेतला आहे. आणि आपल्या आता ज्यात जे रेसिपीसाठी आपण जे मेन वापरणार आहे ते आता आपल्या ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आपलं चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. हे बघायला गेलं तर तुमची टमाटर चटणी पण होते, पण आपली ही रेसिपी टमाटर चटणी नाही आहे. पण आता म्हणजे याच्यामध्ये जे मेन वस्तू जाणार आहे ते तुम्हाला समजेलच मेन वस्तू काय आहे. तर बघा रेसिपीसाठी मेन आपलं जे आहे वस्तू रेसिपीसाठी बघा आपण हे पाच अंडी घेतलेली आहे. तर तुम्हाला समजलं आपण काय बनवतो आहे, आपण आता बनवत आहे भुर्जी. त्याला आपण पाच अंडी घेतली आहे, ती पहिले आपण अंडी आपण फोडून टाकूया. आणि लक्ष द्यायचं आपण जरा कधी कवच नाही पडली पाहिजे, म्हणून आपण लक्ष ठेवायचं.
आपल्याला पाचही अंडी यात फोडून घ्यायची आहे पहिले. आणि मी गॅस पण बारीक केला, गॅस बारीक करायचा तुम्ही पण, नाहीतर तुम्ही गॅस फास्ट ठेवला तर ते खालचा कांदा टमाटर तुम्ही जो टाकलेला आहे मिरच्या मसाला ते एकदम करपून जाईल. तर बघा आपण आता पाच आपल्या अंडी आपण फोडून झालेली आहे. आपण जरा पहिला गॅस फास्ट करूया, आपण गॅस स्लो केलेला आणि आपण ढवळत राहायचं आहे. पण ही जी रेसिपी बनवतो आहे ही आमच्या पाच चार जणांसाठी आहे आणि मी माझ्या पद्धतीने बनवलं आहे, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवा. कारण आज आहे बघा बुधवार, तर आमचा नाश्ता आहे हा, आम्ही नाश्त्यासाठी बनवले. ही आपली बनत आहे भुर्जी. तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कमेंट करा, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले, आपले कॉमेडी व्हिडिओ असतात तर सबस्क्राईब करा विसरू नका. कारण आपण असे तुम्हाला आता रेसिपीचे, फेस्टिवलचे तुम्हाला आपले व्हिडिओ बघायला भेटणारच आहे. आपले दररोज कॉमेडी व्हिडिओ पण असतात. तर मी बोललो चला आता आपले आपण काही ना काही ब्लॉग आणि आता तर तुम्हाला खूप सारे आपल्या रेसिपीचे तुम्हाला व्हिडिओ म्हणजे नाश्त्याचे तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि मगाशी बोललो तुम्हाला आता का आता दिवाळी पण येते, तर दिवाळीचा फराळ पण बनणार आहे. तर आम्ही कुठले कुठले फराळ बनवणार आहे फराळ घरी, ते तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर आपण मस्त आता मॅश केलं बघा. तर दोन मिनटं आपण जरा झाकून ठेवूया, कारण झाकून ठेवलं ना तर वाफेनी हे मस्त शिजतं आतमध्ये. तर आपण याला दोन मिनटं जरा आपण आता जरा झाकून ठेवूया. दोन मिनटं आता बघूया आपण आपली रेसिपी कशी झाली आहे. आपण झाकण काढलं आहे तर बघा मस्त बघा सुटसुटीत झालेली आहे. काय जर आपण झाकून ठेवलं ना तर वाफेवर चांगलं सुटसुटीत होते. तर आपली बघा आता भुर्जी झाली तयार. बघा छान कलर पण आला आहे मस्त की. तर बघा आपली आजची रेसिपी होती ती होती भुर्जी आणि पाव. आपण आज रेसिपी बनवली भुर्जी पावची, कारण आपला नाश्ता आहे आज रेसिपीचा भुर्जी पाव. तर नक्की सांगा तुम्हाला आपला आजचा रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला भुर्जी पावचा, आणि तुम्हाला नक्की आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सगळ्या विसरू नका. तर चला आपण असे भेटूया आपण पुढे छान छान आपण रेसिपीमध्ये. तर सर्वांना बाय.